आदरणीय व्यासपीठ, आज आपला कायदेविषयक जनजागृती व योजनांचा महामेळावा हा इथं आयोजित करण्यात आलेला आहे. कायदेविषयक जनजागृतीमध्ये वकील महोदयांनी व न्यायाधीश महोदयांनी बरीचशी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता दुसरा जो पार्ट आहे, योजनांची माहिती. आज आपला बेटी बचाव बेटी पढाव या अंतर्गत हा कार्यक्रम आहे आणि आमच्या पंचायत समिती विभागामार्फत, म्हणजे आमचा विकासाचा विभाग आहे, या अंतर्गत आपण बऱ्याचशा योजना राबवत असतो. जसे की आमच्या महिला व बाल विकास विभागामार्फत महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या बऱ्याचशा विभागात योजना असतात. शिलाई मशीन असेल किंवा इतर त्यांना सक्षम करण्यासाठी स्वयंरोजगार योजना असतील, या राबवल्या जातात. ह्या जेव्हा महिलांसाठी योजना असतात त्यावेळी कोणत्या प्रकारची त्यांना अट नसते, जसे की SC ST. तर महिलांना ज्या योजना दिल्या जातात महिला विभागामार्फत तेव्हा त्या सर्व समाजासाठी लागू असतात. बाकीच्या समाज कल्याण योजना असतील तर तिथं मग ST समाज असेल किंवा SC समाज असेल त्यांच्यासाठी राखीव असतात, परंतु महिला विभागाच्या योजना मात्र सर्व समाजासाठी लागू असतात. आमच्या महिला विभागामार्फत अंगणवाडी कार्यकर्ते असतील, आशा वर्कर असतील किंवा कृषी सखी असतील, तर प्रत्यक्ष प्रत्येक घरोघरी जाऊन योजनांचा लाभ तळागाळातील शेवटच्या घटकाला कसा मिळेल यासाठी प्रयत्न करत असतात. आज आपल्या कार्यक्रमासाठी देखील मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी, अंगणवाडी कार्यकर्ती, आशा वर्कर, कृषी सखी, महिला बचत गटाच्या सदस्या या सर्व उपस्थित आहेत. जे आपण इथून ज्ञान त्यांना देणार आहोत त्या आमच्या ग्रामीण भागातील तळागाळामध्ये पोहोचवणार आहेत. कृषी विभागाच्या देखील आमच्याकडे बऱ्याच योजना आहेत, त्यामध्ये देखील SC ST असा कोणताही भेदभाव नसतो. फक्त कृषी विभागाची योजना राबवताना तो लाभार्थी हा शेतकरी असावा हे अभिप्रेत असते आणि आम्ही 50% अनुदानाने, 75% अनुदानाने, अपंग असेल तर 90% अनुदानाने आम्ही त्यांना शेतीपूरक, शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या जे साहित्य असेल किंवा शेती लागवडीसाठी जे काही त्यांना अनुदान आवश्यक असेल ते DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर द्वारे त्यांना पुरवत असतो. तसेच आमच्या शिक्षण विभागाकडून देखील RTE अंतर्गत योजना आहेत, त्यात देखील शिक्षणाचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. गरीब असो श्रीमंत असो या सर्वांना RTE अंतर्गत शिक्षणाचा हक्क आहे.
त्याचबरोबर आता आपण मागच्या शनिवारी पाहिलं असेल की घरकुलाचा महामेळावा शासनातर्फे आयोजित केला गेला होता पुण्याच्या बालेवाडी येथे. त्यामध्ये आपल्या बऱ्याचशा घरकुलाच्या योजना आहेत, जसे की प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, रमाई आवास योजना, जनमन आवास योजना, मोदी आवास योजना. म्हणजे शासनाचं धोरण आहे की प्रत्येक बेघराला घर, प्रत्येकाला घर ही शासनाची संकल्पना आहे. आणि ह्या चालू वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलाचा लाभ आपण शासनामार्फत ग्रामीण भागात देत आहोत. आणि शासनाचं धोरण आहे की जेव्हा एखादं घर बांधलं जाते किंवा घराची नोंदणी आपण ग्रामपंचायतीमध्ये करतो, घरपट्टी लावतो, तर त्या घरावर पुरुषाबरोबर महिलांचं देखील नाव असणं गरजेचं आहे आणि बंधनकारक आहे. म्हणजे आपण जेव्हा घराचं नाव घरपट्टी लावतो, घराची नोंदणी करतो, तर त्या घराबरोबर पुरुषाबरोबर महिलेचं देखील नाव नोंदवलं जाते. अशा महिलांसाठी बऱ्याचशा योजना आमच्या विभागामार्फत राबवल्या जातात. महिलांना प्रत्येक योजनेमध्ये प्राधान्य आहे. विधवा असतील, परित्यक्ता महिला असतील, त्यांना देखील घरकुलामध्ये किंवा इतर योजनामध्ये राखीव कोटा असतो. त्या अंतर्गत देखील त्यांना प्रथम प्राधान्याने योजनांचा लाभ दिला जातो. जेव्हा एखादी महिला आपण लाभार्थी म्हणून निवडतो त्यावेळेला तिला लाभाचा, अनुदानाचा टक्का देखील वाढीव प्रमाणात असतो. अशा बऱ्याचशा विविध योजना आमच्या विभागामार्फत राबवल्या जातात. आमच्या योजनांचे काही आम्ही इथे पॅम्पलेट लावलेले आहेत. पशुसंवर्धनच्या योजना आहेत, त्या देखील आमच्या विभागामार्फत राबवल्या जातात. आणि जर महिला लाभार्थी असेल तर त्यांना प्रथम प्राधान्याने लाभ दिला जातो. अशा बऱ्याचशा विविध योजना आहेत. आपल्याला कधीही आमच्या विभागाकडून कोणत्या योजनेचा लाभ घेण्याची आवश्यकता असेल किंवा योजनांची माहिती हवी असेल तर पंचायत समिती कार्यालयामध्ये आपण आल्यानंतर आपलं स्वागत असेल आणि सर्व योजनांची आपल्याला विस्तृत माहिती दिली जाईल. इथं वेळेचं फार बंधन आहे, बरेचसे वक्ते बोलायचे, मोठे मोठे वक्ते आहेत. मी म्हणून माझं थोडंसं माझं हे भाषण आहे किंवा योजनांची माहिती आहे हे आटोपतं घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.